नमस्कार मित्रांनो, आपल्या समाजामध्ये एक खूपच गैरसमज आहे. जर लग्न झाल्याच्या नंतर दोन वर्षाला जर लेकरू बाळ झालं नाही ना, तर समाज सरळ सरळ म्हणतो, साला या पोरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा या पोलीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, नाहीतर या दोघांमध्ये प्रॉब्लेम आहे. एक तर पोलगी पोलाला जवळ येऊ देत नसेल आणि पोलगं पोलीला जवळ जाऊ देत नसेल, असा काहीतरी गैरसमज होतो. त्याच्यामुळं मुलाला लेकरं होत नाहीत. पण खरं सांगू, दोन वर्षाच्या आत जर लेकरू झालं तर यांच्या मधातला खरंच हा गॅप खूप मोठा होतो आणि त्यांची जी लाईफ जगण्याची इच्छा आहे ती थोडीशी डाऊन होते. आणि ही कशामुळं होते? आपल्या फॅमिलीजमुळं. फॅमिलीना वाटतं की यार पटकर लेकरू बाळ व्हायला पाहिजे, गुतायला पाहिजे, संसारामध्ये मुंडकं खुपसायला पाहिजे. पण या सगळ्याच्या नादानादामध्ये एन्जॉयमेंट हरवून जातं. आता हे पण बरोबर चांगली गोष्ट आहे, जर वंशाला दिवा वगैरे भेटला, लेकरू बाळ झालं तर मेलं बिलं तरी बी काही टेन्शन नाही. <laughs> तर ठीक आहे. आता हे जे सगळं मी तुम्हाला सांगितलं आहे, याच टॉपिकवर एक स्टोरी आपल्याजवळ आलेली आहे, जी की नाशिकवरून आलेली आहे. आणि ही स्टोरी पाठवणाऱ्या व्यक्तीचं नावही मी तुम्हाला सांगू शकत नाही आणि ही एक्झॅक्टली कोण्या जागेवर घडले हे पण मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण हां, स्टोरी नक्की सांगू शकेल. आणि स्टोरी इतकी भयंकर आणि एवढी क्रीपी आणि एवढी विचित्र आहे की मी वाचता वेळेसुद्धा विचार करू लागलो की आईच्या गावात असं कसं होऊ शकतं. म्हणजे लास्टपर्यंत, लास्टच्या शब्दापर्यंत मला कळालं नाही की नेमकं असं झालं आहे का, आणि लास्टला कळालं, ओ असं पण होऊ शकतं आहे का. तर चला आता उशीर न करता आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. आणि हां, जर तुम्हाला क्राईम स्टोरीज आवडत असतील, मौज मजा मस्ती करायला आवडत असतील किंवा स्टोऱ्या फक्त ऐकायला आवडत असतील तर ऑदर तीन चॅनल आहेत ज्यावर तुम्ही ह्या तिन्ही मजा करू शकता. आणि त्या तिन्ही चॅनलच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तिथं जाऊन तुम्ही त्याच्यावर व्हिजिट करू शकता. त्याच्यावरचा जरी तुम्हाला कॉन्टेंट आवडला तर तुम्ही त्यालासुद्धा सबस्क्राईब करू शकता. जसं या चॅनलवर प्रेम दाखवले ना, तसं त्या दुसऱ्यासुद्धा चॅनलवर प्रेम दाखवा, कारण की तुमच्यामुळं आम्ही आहोत, तुम्ही नसाल तर आमची काय अवकात. तर आता बस झालं, जास्त बोर केलं असेल तर सॉरी. आता आपण आपल्या व्हिडिओजला सुरुवात करूयात. एक फॅमिली असते, ज्या फॅमिलीमध्ये नवरा बायको दोघंजणं असतात आणि त्यांच्या लग्नाला तब्बल पंधरा ते हां पंधराच वर्ष झालेले असतात आणि पंधरा वर्ष होऊनसुद्धा त्यांना एकही लेकरूबाळ झालेलं नसतं. आणि ही गोष्ट त्या मुलाच्या आईवडिलांनाही घाबरवत होती आणि त्या मुलीच्या आईवडिलांनासुद्धा घाबरवत होती. आणि ती जे दोन्हीकडची फॅमिली आहे, ती दोन्हीकडची फॅमिली या दोघा जणांना इतकंच प्रेशर देत होती, इतकंच प्रेशर देत होती की असे म्हणत होते, प्रत्येक वेळेस फोन केला, काही कार्यक्रम असला, त्या मुलीला विचारायचे, राहिलं का, मग काय प्लॅनिंग आहे, मग राहण्याची शक्यता आहे का, कुठं विलाज वगैरे केला की नाही. म्हणजे साहजिक आहे ना, जर पंधरा वर्ष लग्न झाल्याच्या नंतर लेकरूबाळ होत नसेल तर भीती थोडी वाढते आणि यांच्यामध्ये प्रॉब्लेम होतीसुद्धा. त्या महिलेमध्ये प्रॉब्लेम होते जी की एखाद्या एखाद्या महिलेमध्ये असते, त्यामुळे त्यांना लेकरूबाळ होत नव्हतं. आणि जो मुलगा होता तो मुलगा त्याच्यावर खूप जास्त प्रेम करायचा. त्याने ठरवलं होतं नाही झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, आपण दुसरं लग्न करणार नाही. आणि तसंही आपल्या समाजामध्ये थोडीशी असा गैरसमज आहे, जर या मुलीला लेकरू होत नसेल तर दुसऱ्या मुलीसोबत लग्न करा, भलेही त्या मुलामध्ये फॉल्ट असेल तरी पण तो दुसरं लग्न करतो आणि मुलाबाळासाठी एक निमित्त म्हणून हौस पूर्ण करून घेतो. पण तसं बरोबर नाही करणं. तुम्ही विलास करा, आपल्यासोबत जिचं लग्न झालेलं आहे तिच्यासोबत चांगले व्यवस्थितपणे राहा, कदाचित देव तुमचं ऐकू शकेल. आणि ऐकलं जरी नाही तरी खूप अनाथालय आहेत ज्याच्यामधलं एखाद्या मुलाला जर तुम्ही आपल्या घरामध्ये घेऊन आला तर त्याचीसुद्धा लाईफ थोडीशी बेटर होऊ शकते. आणि यांनीसुद्धा तसाच विचार केला, मला दुसरं लग्न करायचं नाही आहे आणि मला तुला सोडायचं नाही आहे आणि आपली फॅमिली हॅप्पी फॅमिली राहिली पाहिजे. यामुळं हे जे कपल आहे या कपलमधला जो मुलगा आहे त्याने ठरवलं की आपण एक मुलगा अडॉप्ट करून घेऊयात, म्हणजे अनाथालयामधून एक मुलगा आपण घरी घेऊन येऊयात. आता हे जे कपल आहे यामधलं मुलाचं नाव नितीन असं आहे आणि मुलीचं नाव रेखा असं आहे. हे दोघंही जणं फार खुश राहत होते आपल्या लाईफमध्ये. पण यांच्या लाईफमध्ये सगळ्यात मोठी प्रॉब्लेम ती होती की बाबा पंधरा वर्ष झाले आणि लेकरूबाळ झालं नाही आहे आणि दोन्हीकडच्या फॅमिल्याच यांना फोर्स करत होत्या, का होत नाही आहे, कशामुळे होत नाही आहे, का नाही, का नाही, का नाही. त्यांचे जितके लिमिटेशन चालतील तेवढं ते यांना इतका विलाज करायला लावला, कोण्या बाबापाशी न्यायला लावलं, कोणते लिंब भारून प्यायला लावले, कोणते काहीच करायला लावलं, कोणतं काहीच करायला लावलं. <laughs> म्हणजे विचित्र विचित्र प्रकार यांना करायला लावले, पण यांना काही लेकरूबाळ राहिलं नाही. नंतर यांनी ठरवलं जर या फॅमिलीजना जर आपल्याला गप्प करायचं असेल तर आपल्याला एक विलाज करावा लागेल, आपल्याला अनाथालयामधून एक मुलगा आणावा लागेल आणि यांना सांगावं लागेल की हां हां हे आम्हाला झालं आहे. त्या अगोदर यांना एक वर्ष आपल्यापासून दूर ठेवावं लागेल आणि एक वर्ष आपल्याला कुठंतरी बाहेर जावं लागेल की जिथं जेणेकरून हे आपल्याजवळ येता कामा नाही येत, म्हणजे यांना आपला प्लॅन कळू नये. म्हणजे सरळ सरळ असं की आईवडिलांना खोटं सांगायचं आहे की आम्हाला मुलगा झाला नाही पण झाला आहे आणि तो मुलगा अनाथालयामधून आणलेला आहे, अशा प्रकारचा यांचा प्लॅन बनवला होता. आणि यांनी हा प्लॅन ॲक्च्युअलमध्ये अंमलामध्ये आणण्याचा निर्णयसुद्धा केला आणि घरच्यांना सांगितलंसुद्धा, इकडच्याही आणि इकडच्याही, की बाबा मी एक वर्षासाठी बाहेर जातो आहे हनीमून करण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी, जेणेकरून आम्ही तिथं गेल्याच्या नंतर खूप झांगडजुत्ता करू आणि त्या झांगडजुत्तामधून एक गुत्ता बाहेर येईल ज्याला आपण लेकरू बाळ असं म्हणू आणि ते तुमच्यासाठी आम्ही तयार करणार, असं म्हणून ते गेले. गेल्याच्यानंतर एक वर्ष कम्प्लिटली आपल्या फॅमिलीसोबत आणि आपल्या जे काय कॉन्टॅक्ट आहे त्यांच्यापासून दूर राहिले आणि एका अनाथालयामधून एक छोटंसं बाळ आपल्यासोबत घेऊन आलेत, जे की असं वाटेल की हां आता आता ते थोडंसं हे झालेलं आहे, म्हणजे जन्मलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात आता हे बाळ पाहिल्याच्या नंतर त्या दोघांच्याही ज्या फॅमिल्या होत्या त्या सगळ्याच खुश झाल्या, एकदम हॅप्पी हॅप्पी, आम्हाला नातू झाला, नातू झाला, नातू झाला, मिठाई बाटो, ये बाटो, वो बाटो, ये काटो, वो झाटो, म्हणजे <laughs> हॅप्पी हॅप्पी माहोल झाला. पण खरं काय या दोघांनाच माहीत होतं. बरेच दिवस जातात, बरेच वर्ष जातात, पाच ते सहा वर्ष जातात आणि पाच ते सहा वर्षाच्या नंतर जे व्हायचं नाही ते होतं. रेखाला खरोखर दिवस जातात आणि ती गर्भवती राहते. इतक्या दिवसांच्या नंतर, इतक्या वर्षाच्या नंतर त्या रेखाला दिवस राहतात. म्हणजे लग्नाच्या नंतर कम्प्लिटली एकवीस वर्षानंतर तिला स्वतःचं लेकरू होणार होतं. आणि जो हा आनंद आहे ना, हा आनंद रेखाला खूप जास्त झाला होता. तिच्या चेहऱ्यावरून, तिच्या वागण्यावरून हा एक्स्ट्रीम आनंद तिच्यावर असं झालेला आहे असं वाटत होतं. आणि का होणार नाही, एकवीस वर्षाच्या नंतर जर स्वतःचं लेकरू होत असेल तर आनंद होणारच. दोघंही खुशी होते आणि जे त्यांनी अडॉप्ट केलेला मुलगा होता तोही खुश होता. त्याला जरासासुद्धा अंदाज नव्हता की मला अडॉप्ट केलेला आहे किंवा मला यांनी आणलेलं आहे असं तसं तसं असं, म्हणजे त्याला अजिबात अंदाज नव्हता. पण जसे जसे दिवस होत गेले ना तसं तसं रेखा आणि त्याचा जो मुलगा आहे तो अडॉप्ट केलेला, ज्याचं नाव प्रवीण असं होतं, त्या दोघांमधली जी मायलेकराची मया आहे ना ती थोडी थोडी विस्कटत जाऊ लागली आणि त्यांच्या मनातलं जे काही प्रेम आहे ते सगळं प्रेम असं विरघळत जाऊ लागलं. आणि जेव्हा ती रेखा रेखाची डिलिव्हरी झाली, तिला बाळ झालं, तेव्हापासून तर जे प्रवीण आहे त्याचे पूर्ण दिवसच बदलले. त्याला प्रत्येक दिवशी नसं नसं करायची, जसं की तो शेजाऱ्याचा मुलगा आहे आणि तो आपल्या घरामध्ये नसतानाही आहे. जबरदस्ती एखादा माणूस आपल्या घरामध्ये असल्याच्यानंतर माणूस कसा वागतो, त्याला हिसकवण्यासाठी, त्याला तिकडं ढकलण्यासाठी, तशा प्रकारची रेखा त्या छोट्या बाळासोबत वागत होती. बरेच दिवस जातात. आता जो हा प्रवीण आहे हा पण दहा वर्षाचा होतो आणि जे रेखाचा मुलगा आहे तो सुद्धा पाच वर्षाचा होतो. जेव्हा हा दहा वर्षाचा होतो, याच्या घरी एक असा माणूस येतो ज्या माणसाला माहीत असतं की याला या कपलनी अडॉप्ट केलेलं आहे आणि तो या प्रवीणला बघण्यासाठी आला होता की नेमका ॲक्च्युलीमध्ये तो बरोबर आहे की नाही, त्याला काय त्रास वगैरे आहे का, तो खुश आहे का दुःखी आहे, की त्याची जे काही वागणूक आहे, ज्याची ती काय म्हणजे त्याला सांभाळण्याची जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थित चालू आहे का नाही म्हणून. तर तिथं तो व्यवस्थित दिसला, पण त्याच्यासोबत जे काही होऊ लागलं ते त्याला काहीही माहीत नव्हतं. आणि जी रेखा आहे ती रेखा आता प्रवीणला अशा प्रकारे बघायला लागली की तो एखादा घरामधला नोकर आहे, त्याला प्रत्येक काम सांगणं, त्याला त्या नवीन झालेल्या बाळावर लक्ष देणं, आणि असं की तो घरामधला मेंबर नाही आहे पण त्याला सगळे काही कामं सांगायचे जेणेकरून त्याचं राहणं, खाणं, पिणं हे वसूल करता यावं. आणि जी सुरुवातीला ती त्याच्याकडं त्या नजरेनं बघायची ती नजर आता कुठं हरवली होती ते त्यालाही माहीत नव्हतं आणि प्रवीणलाही कळत नव्हतं की नेमकं हे माझ्यासोबत चाललं आहे काय. पण जेव्हा तो माणूस आला होता प्रवीणला बघण्यासाठी, काही डॉक्युमेंट घेण्या घेऊन ज्याच्यावर सह्या वगैरे करण्यासाठी, त्यावेळेस त्याला समजलं की अरे आपण तर अडॉप्ट केलेले आहोत, आपण यांचा सख्खा मुलगा नाही आहे आणि हे आपले सख्खे आईवडील नाही आहेत. त्यावेळेस प्रवीणचं जे मन आहे ते फार तुटलं होतं. खूप असं त्याला एक तर इतकं बेकार फील झालं की त्याला विचार करता कामी नाही आणि तो एकला रूममध्ये रडत बसला होता. त्याला माहीत झालं होतं की आपले आईवडील नाही आहेत, आपण पण यांचे सख्खा मुलगा नाही आहे, त्यामुळे तो नाराज होता. आणि त्यांनी ठरवलं होतं की काही जरी झालं आपल्याला यांनी सांभाळले, आपल्याला यांनी घर दिले, आता कितीही अडचण असो आणि कितीही त्रास हो, यांना उलटून बोलायचं नाही, यांनी जे काही काम सांगितलेले ते सगळे काही कामं करायचे आणि एक चांगला मुलगा बनून राहायचं आहे, जेणेकरून यांचं जे प्रेम आहे ते थोडंफार तरी मला भेटावं, जे आईवडिलांचं प्रेम असतं त्याच्या प्रकारचं प्रेम मला थोडंफार तरी भेटावं, याचा प्रयत्न तो करत होता. आणि बघता बघता प्रवीणला वीस बावीस वर्ष होतात आणि जो तो दुसरा मुलगा आहे छोटासा त्याला पंधरा सोळा वर्ष होतात. आता जो दुसरा मुलगा आहे त्याचं नाव सुशील होतं आणि याचं नाव नितीन. असे हे दोघंजणं भाऊ, पण हे दोघंजण भाऊ रक्ताचे भाऊ नव्हते, नात्यानं तर भाऊ भाऊ होते पण रक्ताने भाऊ नव्हते. आणि जो सुशील होता तो जन्मताच थोडासा एक विचित्र टाईप म्हणता येईल आपल्याला, थोडंसं कन्फ्युजन टाईप. तो असा वाटत होता थोडासा मंदबुद्धीचा आहे, म्हणजे त्याला ज्या गोष्टी नॉर्मली लेकराला कळतात त्या गोष्टी त्याला लवकर कळत नव्हत्या. त्याला कोण्या माणसाला कसं बोलायचं हे सुद्धा त्याला समजत नव्हतं, त्याला कसं वागायचं हे सुद्धा समजत नव्हतं, काय घालावं हे सुद्धा समजत नव्हतं आणि जेवताना काय जेवावं हे सुद्धा समजत नव्हतं. तरी पण तो त्यांचा स्वतःचा मुलगा असल्यामुळं त्यांची जास्त ओढ त्याच्याकडेच होती. सुशील जरासा जरी लढला, त्याला जरासा जरी कमी पडलं तर त्याच्या वरच्या जे काही आहेत गुन्हे ते सगळे प्रवीणवर यायचे आणि ते प्रवीणवर धावायचे, प्रवीणला बोलायचे. त्यांना असं वाटायचे की प्रवीणनेच असं काहीतरी केलं आहे जे माझ्या लेकराला त्रास होईल आणि प्रवीणला ते त्रास द्यायला लागले, टॉर्चर करायला लागले. पण प्रवीण हा एकच विचार करून त्या घरामध्ये होता की आपल्याला यांनी घर दिलं आहे, आईवडिलांचा एक नातं दिलं आहे, आपण पण आपलं पण असं कर्तव्य आहे की बाबा जितका पण त्रास झाला तेवढा सहन करून आपण यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि हेच विचार ठेवून प्रवीण त्या घरामध्ये राहत होता. पण एक दिवस असा येतो की अचानक त्या पूर्ण घरामध्ये कुणीच नसतं, म्हणजे सगळेजण बाहेर गेलेले असतात. प्रवीण, प्रवीणची आई आणि फक्त घरामध्ये जो सुशील आहे, सुशील आणि त्याचे वडील नितीन हे दोघंजणं त्या घरामध्ये होते. आणि नितीन प्रवीणवर थोडी नजर ठेवून होता की बाबा त्याची थोडी मंदबुद्धी आहे, त्याला काय करायचं समजायचं काही कळत नाही आहे आणि त्यामुळं तो त्याला बघण्यासाठी त्याच्यासोबत तिथं थांबला होता. आणि हे दोघंजणं बाजारामध्ये काहीतरी वस्तू आणण्यासाठी गेले होते. आणि जेव्हा हे बाजारामधून आले त्यावेळेस घरामध्ये बघतात तर जो सुशील आहे तो सुशील नितीनच्या जवळ बसलेला होता. हातामध्ये एक चाकू होता जो की पूर्णपणे रक्ताने लाल झालेला होता आणि त्याच्याजवळ बसलेला जो नितीन होता त्याच्या पोटातले आतडे सगळे बाहेर पडलेले होते. मानेवर चाकूने केलेले वार होते. साफ साफ दिसू लागलं की जो सुशील आहे, सुशीलने नितीनला जिवंत मारलं होतं, कारण की त्याच्या हातामध्ये चाकू होते, तिथं दुसरं कोणीही नव्हतं आणि तो यांच्या समोर त्याच्या पोटामधले जे काही आतडे बाहेर आलेले ते आतडे त्या चाकूनं कापत होता. हे सगळं पाहिल्याच्या नंतर जी <clears throat> रेखा आहे ती जोरात ओरडते आणि घरामध्ये येते आणि जो प्रवीण आहे तो एकदम स्तब्ध एका जागेवर उभा राहतो. त्याला विश्वास पटत नाही की सुशील असा कसा करू शकतो. हा एकदम स्तब्ध, याला बोलता येत नव्हतं, याचे हातापाय चळचळ कापत होते आणि हा एकदम एका जागेवर स्टॅच्यू बनून उभा होता. याला असं वाटलं की काय केलं या नाही, हे शक्य नाही आहे. जी रेखा आहे ती रागाने सुशीलवर धावत होती. सुशील भीत होता. जो चाकू आपल्या हातापाशी होता तो असा धरून असा नाही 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 मी नाही मी नाही मी नाही असा करत होता. पण जी रेखा आहे तिला सगळं काही डोळ्याने दिसत होतं, त्यामुळं रेखा त्याच्यावर तपत होती, शिव्या देत होती घाणघाणेर आणि जोरजोरामध्ये रडत होती. ती अशी म्हणत होती, तू जर नसता पैदा झाला ना तर जमलं असतं, आमची खूप मोठी चूक झाली, मला माझ्या लेकराला ओळखायची चूक झाली, तू स्वतःचा असून काही कामाचा आला नाहीस, अरे तू काय केलंस हे, स्वतःच्या वडिलाला मारलास. तिने पोलिसांना फोन केला, पोलिसांना सगळी इन्फॉर्मेशन सांगितली, पोलीस आले, पडताळणी झाली आणि सगळ्या पडताळणी म्हणजे जे काही सबूत सापडले तर ते सगळे सबूत त्या सुशीलच्या विरोधामध्ये सापडले. हे झाल्याच्यानंतर सुशीलला तिथून नेण्यात आलं. पहिले त्याचं चेकअप करण्यात आलं, तर तो चेकअपमध्ये असा आढळला की तो पूर्णपणे पागल झालेला आहे. त्याच्या अंगामध्ये तो अशा पद्धतीनं वागतोय की एका टायमाला एक पर्सन आणि दुसऱ्या टायमाला दुसरा पर्सन, अशा प्रकारे तो वागतो. आणि जेव्हा चेकअप झाला, जेव्हा त्याला सजा झाली उम्रकैदची म्हणजे जीवन ठेपेची अशी सजा झाली, त्यावेळेस तो कोर्टामध्ये रेखाकडे बघून हसत होता आणि अशा प्रकारे हसत होता की जणू की तो आता रेखावर अटॅक करणार आहे आणि त्याला तेच करायचं होतं. अशा प्रकारे तो रेखाकडे बघून हसत होता. आणि जो प्रवीण होता तो रेखाच्या खांद्यावर हात ठेवतो आणि तिला म्हणतो, आई जाऊ दे, त्याच्यावरची मी माफी मागतो, तू जास्त वाईट वाटून नको घेऊ, काही जरी झालं तर तो आपल्या फॅमिलीतला मेंबर आहे, केला असेल चुकीनं, त्याचं डोकं जाग्यावर नाही, एकदाचं माफ कर ना त्याला, सोडून दे. रेखा रडायला लागली आणि प्रवीणला मिठी मारली. ती रडता रडता प्रवीणला बोलू लागली की मी तुझ्यावर खूप जास्त अन्याय केला, अत्याचार केला, मी तुला ओळखायला खूप उशीर लावला रे प्रवीण. मला जर माहीत असतं माझा स्वतःचा पोटचा लेकरू जर असं निघेल तर खरंच मी नसतं होऊ दिलं त्याला, मी अबॉर्शन केलं असतं. माझी खूप मोठी चूक झाली, खूप मोठी चूक झाली. प्रवीण तिला आपल्या मिठीमध्ये घेतो, तिच्या डोक्यावरून हात फिरवतो, तिचे अश्रू पुसतो आणि तिला आपल्या घरी घेऊन जातो. घरी आल्याच्यानंतर बरेच दिवस जातात आणि दिवस गेल्याच्यानंतर जी रेखा आहे ती विचार करते की प्रवीण आज पण त्या खोलीमध्ये राहतो जी खोली पायऱ्याच्या खाली बांधलेली आहे, जे की एक स्टोअररूम होतं आणि त्या स्टोअररूममध्ये प्रवीणला राहायला जावं लागत होतं, म्हणजे तिथं तो झोपत होता. हिने विचार केला की आपण किती मूर्ख आहोत, सोन्याला आपण ओळखू शकलो नाहीत. हिने विचार केला की आपण जायचं, प्रवीणचं जे काही सामान आहे ते आणायचं आणि सुशील आपलं जो सुशील आहे ज्या रूममध्ये तो राहायचा त्या रूममध्ये त्याला प्रवीणला राहायला राहू देऊ. ती प्रवीणच्या रूममध्ये जाते आणि बघते, जे काही त्याचं सामान ते सगळं जमा करते. पण एक असा बॉक्स असतो कुष्ट्याचा, ते बॉक्स पण तिथं ठेवलेला असतो, पण तो बॉक्स पूर्ण चिकट टेपनं गुंडाळलेला असतो. ती तो पण बॉक्स उचलते आणि त्या सुशीलच्या रूममध्ये नेऊन ठेवते. हिला पहिले वाटत नाही की त्याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही, पण हिच्या मनामध्ये असं वाटतं की याच्यामध्ये काय आहे. हिला सुरुवातीला असं वाटतं की याच्यामध्ये पैसा वगैरे जमा तर नाही ना करून ठेवला, की आपला जो प्रवीण आहे तो घर सोडून जाणार तर नाही ना, आणि तो गेल्याच्यानंतर माझं काय होईल. म्हणजे हिला असं वाटत होतं की जेव्हा आपण त्याला टॉर्चर करत होतो तो इथून पळून जाण्याचा प्लॅन तर बनवत नव्हता ना, कारण की टॉर्चर तेवढं मोठं होतं आणि त्या कारणामुळे तो पैसा वगैरे जमा करत तर ठेवत तर ठेवत तर नव्हता ना. तर ती तो बॉक्स उखळते आणि बघते. जेव्हा तो बॉक्स उखळते ना त्यावेळेस हिच्या अंगाला असा काटा येतो, हिच्या तळपायाची आग मस्तकामध्ये जाते आणि भयंकर पद्धतीने हिचं काळीज धडकायला लागलं, अंगाला घाम सुटायला लागला. जे घरामधलं जे हॅप्पी हॅप्पी वातावरण होतं ते आता डायरेक्टली हिला असं निगेटिव्ह निगेटिव्ह फील करायला लागलं. हिला असं वाटलं की आता मी नरकामध्ये आहे आणि मी कोणाच्या तरी अशा कैदमध्ये आहे जिथं मी शिक्षा भोगतीये. आणि इतकं भयंकर ते पाहिल्याच्यानंतर ही पूर्ण शॉक झाली. जो सुशील होता, सुशीलचे जे ड्रेस होते ते पूर्ण फाटलेले होते आणि ते त्याच्या फाटलेल्या ड्रेसमधला एक तुकडा त्या बॉक्समध्ये होता आणि त्या तुकड्यावर अशा काही गोष्टी होत्या ज्या की नसायला पाहिजे होत्या. राक्षसांच्या मूर्त्या, काही अशी पुस्तकं जे की प्राचीन तंत्रमंत्र विद्याची पुस्तकं आहेत आणि त्याच्यामध्ये कुंकू, हळद, लिंबू, मिरची आणि काही भावले होते. हे सगळं पाहिल्याच्या नंतर ती एकदम शॉक झाली. तेवढ्यात तिथं प्रवीण येतो. प्रवीण आल्याच्या नंतर त्या रूमचा दरवाजा लावतो आणि त्याच्या आईला म्हणतो, हो आई, तू जे बघायला नको हवं होतं ते बघितलं तू आता. त्याची आई गप्प उभी होती, एकदम शांत. तिला भीती वाटत होती, आता माझ्यासोबत काय होणार, हा मला जिवंत नाही ना मारणार. कारण की तिला असं वाटत होतं की जे काही झालं हे याच्याचमुळं झालं. आणि हां, ते सगळं काही खरं होतं. प्रवीण तिला सांगतो, मी तुला समजावू शकतो, पण कसं तू माझ्यासोबत जे काही केलं ना ते खूप वाईट केलं. हा सगळं काही प्रवीण त्या रेखाला म्हणतो, तू असं करायला नको हवं होतं. या सगळ्या गोष्टीचं जे काय श्रेय आहे ना ते सगळं तुझ्याजवळ जातं. तू जर माझ्यासोबत तशी वागली नसती तर मी हे रस्ता चॉईस केलाच नसता, मी या रस्त्यावर गेलोच नसतो. एक तूच आहे जिनं मला हे सगळं करायला भाग पाडलं. मी किती प्रेम करायचो यार तुझ्यावर, आणि तू काय केलं? तुझं स्वतःचं लेकरू झालं की मला दूर ढकललं. मला आईची गरज होती, मला वडिलाची गरज होती, त्यावेळेस तू मला ते नाही देऊ शकलंस. आणि जर तू मला देऊ शकत नव्हतीस तर मला <laughs> अडॉप्ट का केलंस? मला त्या अनाथालयामधून का आणलंस? आणि मला माहीत नव्हतं की तू मला अडॉप्ट केलेलं आहे. जेव्हा ते माणूस घरी आला, ते पेपर वर्क करू लागला, ते तुझ्यासोबत बोलू लागला, तेव्हा मला माहीत झालं की तू मला अडॉप्ट केलं आहे. आणि तेव्हा तू असंही केलं नाहीस की मला कुठं जायला सांगितलं किंवा मला बाहेर जायला सांगितलं. तू माझ्यासमोर गोष्टी बोलू लागलीस, जसं की तू मला अवॉइड करतेस, जसं की तू मला घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करतेस. तेव्हा मला कळालं की नाही, तू माझी लाईफ बर्बाद केली आहे. तुझ्या व्यतिरिक्त जर दुसरं कोणी मला अडॉप्ट केलं असतं तर माझी लाईफ दुसरी असली असती. पैसा कमी असो, जगण्यातले यंत्रणा कमी असो, खाण्यापिण्याला कमी असो, पण आईवडिलांचं जे प्रेम आहे ते तर मला कमी भेटलं नसतं. आणि तू माझ्यासोबत असं केलंय, <laughs> मला असं करायलाच हवं होतं. खूप त्रास दिलास तू मला, एक एक क्षण तू मला त्रास दिलास. आणि हा तुम्हीच आहे जो तुझ्या लाडक्या मुलाला टॅबलेट देत होतो पागल होण्याची, तंत्रमंत्र विद्या करत होतो. पण हा मला माहिती नाही की या दोन्हीपैकी कोणत्याने असर केला तुझ्या मुलावर, ज्याने ज्याने ते काम केलं आणि चांगलं केलं. आणि आता तू पण, तुझ्यासाठी पण टॅबलेट आणून ठेवलेले आहेत. जर तुला वाचायचं असेल तर त्या टॅबलेट खा, आणि जर मरायचं असेल तर ॲज your wish, काय निर्णय करते? असं म्हणल्याच्यानंतर रेखा पूर्णपणे घाबरलेली असते. ती काहीही बोलू शकत नव्हती. तेवढ्यात प्रवीण तिच्यावर अटॅक करतो, तिला बेहोश करतो. आणि जेव्हा तिचे डोळे उघडतात, ती एका बेडवर पडलेली असते तिच्या रूममध्ये. तिला सलाईन लावलेलं असतं आणि त्या सलाईनमुळं तिला जे काही बोलायचं आहे ते तिला बोलता येत नव्हतं, कारण की ती तब्बल पाच दिवस बेहोश होती. ती जेव्हा बेहोश पडली त्यावेळेस तो जो प्रवीण आहे तो प्रत्येक वेळेस तिला तो डोस द्यायचा आणि तिला तो बेहोश पाडायचा. आणि पाडल्याच्यानंतर ती जेव्हा होशवर आली त्यावेळेस तिला बोलता येत नव्हतं. तिची वाचा पूर्णपणे अशी हे झाली होती, दबली होती. आणि तिला असं वाटत होतं की जे पण ती करतीये ती तिची इच्छा नाही आहे, ती पागल झाली आहे. आणि अखेरकार जो प्रवीण तिला बोलला होता की तुला पागल करायचं आहे, तुला मेंटल हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे, त्याने तसंच केलं. तिला मेंटल हॉस्पिटलमध्ये मध्ये ॲडमिट केलं.
आणि तिथं ती थोडीशी होशवर आल्याच्या नंतर जे काही तिच्यासोबत झालं आहे, जे काही संपलं आहे, जे काही घडलं आहे ते तिनं एका माणसाला सांगितलं आणि त्याच माणसाने आपल्याला ही स्टोरी सांगितली. त्या माणसाचं नाव नाही सांगू शकत, पण ही स्टोरी मला माहिती नाही की त्या माणसाने खरी सांगितली आहे का खोटी सांगितली आहे की काय केलं आहे. पण स्टोरी ऐकल्याच्या नंतर मला असं वाटलं नाही की जो हा प्रवीण आहे हा असं करू शकेल. पण बाय the way, जो प्रवीण आहे तो एका ॲक्सिडेंटमध्ये डेड झालेला आहे. तर त्या फॅमिलीमधला आज कुणीही जिवंत नाही आहे. तिची बाई आहे, ती बाईसुद्धा पागलखान्यामध्ये मेलेली आहे. तर या स्टोरीला आपण एक स्टोरी म्हणूनच ऐकूयात. आणि स्टोरी चांगली वाटली म्हणून जर चांगली खरंच वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याजवळ जर अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक जीमेल I D दिलेला आहे, त्यावर तुम्ही तुमची स्टोरी शेअर करू शकता. कसं होतं यार, मला काहीतरी वेगळंच होतं आहे. बाय.